आज आपण अशा एका अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत जिनं फक्त 8 वर्षात 66 चित्रपटांमध्ये काम करून सर्वांना चकित केलं. या अभिनेत्रीनं श्रीदेवी आणि इतर अभिनेत्रींनाही मागे टाकलेलं. कदाचित म्हणूनच ती रजनीकांतची आवडती अभिनेत्री आहे. पण दुर्दैवाने ती आता या जगात नाही. तिच्यासोबत असं काही घडलं की तिनं 22व्या वर्षी टोकाचं पाऊल उचललं आणि मृत्यूला कवटाळलं. या अभिनेत्रीचं नाव फटाफट जयलक्ष्मी आहे. ती 70 आणि 80व्या दशकातील एक आघाडीची तेलुगू अभिनेत्री होती. जयलक्ष्मी सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक होती. तिनं रजनीकांतपासून कमल हासनपर्यंत प्रत्येक सुपरस्टारसोबत काम केलं. जयलक्ष्मीचे स्टारडम इतकं अफाट होतं की तिनं 8 वर्षात 66 चित्रपटांमध्ये काम केलं. या अभिनेत्रीचं खरं नाव जयलक्ष्मी रेड्डी होतं. तिने वयाच्या 14व्या वर्षी चित्रपटांमध्ये पदार्पण केलं. तिने जवळपास एक वर्ष बालकलाकार म्हणून काम केलं आणि नंतर मुख्य भूमिका साकारण्यास सुरुवात केली. तेलुगू व्यतिरिक्त जयलक्ष्मीने तमिळ चित्रपटसृष्टीतही स्वतःची ओळख निर्माण केली. जयलक्ष्मीने 1974मध्ये आलेल्या अवल ओरू थोडर काथी या चित्रपटामधून तमिळ इंडस्ट्रीत पदार्पण केलं. हा चित्रपट 25 आठवडे थिएटरमध्ये चालला. यानंतर जयलक्ष्मीची लोकप्रियता वाढली. ती लवकरच दाक्षिणात्य इंडस्ट्रीची आघाडीची अभिनेत्रींपैकी एक बनली. रजनीकांतसोबतची तिची जोडी चांगलीच गाजली आणि अभिनेत्रीनं त्याच्यासोबत जवळपास अनेक चित्रांमध्ये काम केलं. लग्न झाल्यावर जयलक्ष्मी तिच्या कारकिर्दीच्या शिखरावर होती. या निर्णयानं तिच्या चाहत्यांना धक्का बसला. कारण तिनं तिची कारकीर्द सोडून विवाहित आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला. जयलक्ष्मीने प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेते MGR यांच्या पुतण्याशी लग्न केलं. पण काही दिवसांनीच त्यांनी तिला पत्नी म्हणून स्वीकारण्यास नकार दिला. यामुळे जयलक्ष्मी खूप दुःखी झाली. कारण तिनं ज्याच्यासाठी तिचं संपूर्ण करिअर पणाला लावलं होतं, पण आता सर्व काही उद्ध्वस्त झालेलं. हे नुकसान सहन न झाल्यानं जयलक्ष्मीने आत्महत्या केली. असं म्हटलं जातं की 21 नोव्हेंबर 1980 रोजी जयलक्ष्मीने तिच्या घरी गळफास घेतला. जयलक्ष्मी तिच्या घरात खोलीत होती, पण ती बराच वेळ बाहेर आली नाही. कुटुंबातील सदस्यांनी बराच वेळ दार ठोठावलं आणि जेव्हा त्यांनी दरवाजा तोडला तेव्हा सगळेच घाबरले. सर्वजण ओरडले. जयलक्ष्मीने गळफास लावून आत्महत्या केली होती. अभिनेत्रीच्या मृत्यूनंतर तिचे 4 सिनेमे प्रदर्शित झाले आणि ते चारही सिनेमे सुपरहिट ठरले.